फक्त दोन महिन्यात आपल्या PERNEM LIVE digital चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धमाल व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा PERNEM LIVE. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
ताका काळजी दिना पयलीं केला न्हू.
बाई, आतां आमी पळयता तुमचे चित्रशाळेन फक्त चिकण मातयेचे मुर्ते दिसता आनी ल्हान मुर्त्या बरोबरच मोठ्यो मुर्त्यो आसात, सार्वजनीक मुर्त्यो आसात. ही तुमी चित्रशाळा केन्ना पासून सुरू केल्या?
आमकां जवळ जवळ पंचेचाळीस वर्सां जाली आसत.
पयलीं कोण करताले?
पयलीं आमीच करताले, आमीच स्टार्ट केलें तेन्ना जवळ जवळ सोळा वर्साचो आसतना हांव गणपती करपाक सदाशिव पोके, आमचे बाबा पोके प्रतिश नांवान आसले ते तेंचे कडेन मोरजी तेंचे कडेन हांव पयलीं शिक्षण घेतलें.
आं, करताले मोरजेचे.
आनी तेंचे ते गुरू म्हणजे अशे होते की खरोखरच तेंच्यांनी ते सगळ्यांक एक चालना अशी दिताले की जे काय बरें कार्य करतात थंय तुमी फुडेंच जातले. तेच्यामुळे आमी आज तेंच्या आशिर्वादान आमी फुडें आसा. अशेंच आमकां गुरू ना म्हटल्यार चार पांच मेळ्ळे, तेंचे हांव खूब धन्यवाद करता, कित्याक आज जे आहा ते तेंच्या नुसार आसा. आनी मेन मुद्दो म्हणजे म्हाजी घरांतली फॅमिली कुटुंब आसना ती ल्हाना पासून मोठ्यांनी म्हाका खूब सहकार्य करून तेंच्या मुळे मी अदीक फुडें पावला आनी आज पर्यंत तेंचो म्हाका सगळ्यांचो सपोर्ट आसा. तशेंच आमचे जे आमचे मा मावडची म्हूण रेडीची ते आमचे सगळे जी के राणे म्हणून गुरू आसा, तेची जो मुलगो आहा स्वप्नील राणे, तेंच्यांनी सुद्दां वर्सा वर्सा आमकां ते सहकार्य करतात. तेंच्या मुळे आनीक आमी फुडें पावले. तर अशे गुरू करून आमी आज इतपर्यंत पोचलो सर.
आतां तुमकां घरची कोण कोण मदत करता हे रंगोवपाक किंवा मातयेचें काम करपाक?
घरची आमची सगळीं बायलां पासून मुलां पासून सगळीं कामां करतात. भाव सगळे सगळ्यांचो सपोर्ट आसा. आनी आज म्हाजो विचार आसा मातयेचेच मुर्ते करपाचे.
तरी टोटल कितले आसता तुमचे मुर्त्यो चित्रशाळेत?
आमी कर करता भरपूर करताले. आतां आमचे कडेन मातयेचे असो परिणाम जाला की प्लास्टर पॅरिसा मुळे आमकां प्रोब्लम येयला. आतां जाता तितले आमी करता.
आतां तुमचे कडेन पळयता आमी सार्वजनीक मुर्त्यो आसा, खंयचे खंयचे हे सार्वजनीक मुर्त्यो?
मेन आमचे पेडण्या तालुक्यात म्हणटात ते पुलीस स्टेशन आसा न्ही आमच्या पेडण्या तालुक्याचे, तेंच्यांनी ह्या वर्सा म्हाका तेंच्यांनी आतुरत्यानी मुर्ती करपाची तुमी म्हणून म्हाका एक चान्स दिला.
आमी पळयता तुमची ही कला आसा पळय, ही मुर्तीची कला किंवा वेगवेगळी कला, तुमी म्हणजे फॉरेनाक सुद्दां पावल्यात, थंय कोणाक गायडन्स बी केले अशें म्हणटले, कोणा मार्फत तुमी फॉरेनाक पावलेले?
आमचे गोवा आनी सेंट्रल गव्हर्मेंट हेंच्यांनी म्हाका भरपूर गो सेंट्रल गव्हर्मेंट गोवा गोवा हँडिक्राफ्ट तेंचो जो आमचे हें चालना आहा ना तेंची एकदम सुंदर आसा. आतां परत आमचे चेरमॅन सुद्दां आरोल हे प्रवीण आर्लेकर भाई, तेणी आमकां इतली चालना दिल्या गोव्यात की आज गोव्यात कलाकारांची खाण आसा.
प्रवीण आर्लेकर.
त्या कलाकारांक प्रोत्साहन मेळोंक जाय. तेंच्यांनी माती मळण्यासाठी सुद्दां मशीन उपलब्ध केला. आनी अशे लोकांक जर सगळे सुविधा मेळत तर आज गोव्यात आमी खुबशे फुडें वयतले. आनी तेंचो सपोर्ट आसा त्या सेंट्रल गो आमच्या गव्हर्मेंटाक धरून आमी चलपाक जाय.
नवीन समाज आतां ह्या युवा आयले ह्या कलेन जाल्यार तुमी गायडन्स बी करतात तांकां?
अवश्य. आतां आमचे काल दोन तीन शाळे, एक पंचक्रोशी हायस्कूल तेंची मुलां आयिल्ली, कमळेश्वर हायस्कूल, दर वर्सा ती विजीट दितात मुलां म्हाका. म्हाका इतको आनंद दिसता की आज कलेचो कांय तरी म्हाजो फायदो आसा. म्हणजे ती मुलां जर शाळेन आमच्या चित्रशाळेन येवन जर ते आनंद लुट्टा, तेच्या बरोबर मी पूण आनंद लुट्टा हांव.
हे तुमचे गणपती खंय खंय वयता सद्या?
सद्या म्हाजे अखील गोवा आसा.
हां.
अखील गोवा खंय अशें ना. आनी पयलीं हांव अखील गोवा वास्को म्हूण अशें सगळे सार्वजनीक गणपती खूब दितालो. आतां लोकांक मातीचे जड जाता म्हणून लोक थोडेशे ब्रेक जाले.
सध्या मुर्ते वाडटात तुमचे कडेन काय कमी जाता प्लास्टर ऑफ पॅरिसचे असल्यामुळे?
प्लास्टर पॅरिसामुळे गणपती वाडटा. आतां कशें जाला, लोकांक जाय ल्हव गणपती प्रत्येक वेळार. म्हणून आमी कितें चिंतलां, आम लोकांनी व्हरांनी प्लास्टरचे, आमकां प्रोब्लम ना, आमी फक्त मातयेचें काम करून लोकां पर्यंत पावयतले आनी म्हाका तेच जाय.
मातयेचे करतले.
आनी मुलांक सुद्दां हांव सांगलां, फाटल्यान तुमी सुद्दां मातीचेर भायलो गणपती हाडून आमकां काम करपाचें ना. तुमी शिकल्यात खंय तुमी तुमचें काम करूंक शकता, तुमकां प्रोब्लम येवचो ना.
Yes, thank you.
काय फरक आसा? डेकोरेशन आसा मुद्दम. आतां साखळे वयतलो.